नमस्कार, तुम्हा सर्वांचं श्री स्पेशल रेसिपीजमध्ये मनापासून स्वागत. आज आपण diwali स्पेशल रेसिपी पाहत आहोत. तर आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे खमंग आणि खुसखुशीत अशी chakli. आणि यामध्ये मी तुम्हाला परफेक्ट असं चकलीसाठीचं भाजणीचं प्रमाण देखील सांगणार आहे. यामुळे तुमची जी chakli आहे ती परफेक्ट अशी रेडी होईल. ती तेलामध्ये जास्त तेल देखील ओढणार नाही आणि जास्त तेलकट देखील राहणार नाही. तर अशी खमंग आणि खुसखुशीत chakli कशी बनवायची ते पाहूयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये मी आता एक मेजरमेंटच्या कपच्या सहाय्याने 2 कप जे आहे ते तांदूळ घेतलेले आहेत. हे मी तांदूळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे सावलीमध्ये मी सुकवून घेतलेत. तर हे आपल्याला साधारण एक 2 ते 3 मिनिटभर जे आहे ते खमंग याचा वास येईपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत हे व्यवस्थित असे आपण भाजून घेणार आहोत. आणि हे आपल्याला सतत हलवत राहायचे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती देखील आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. हे थोडेसे कुरकुरीत झाले की आपले तांदूळ जे आहेत ते व्यवस्थित असे भाजले जातील. तर हे आपण आता सतत हलवत राहणार आहोत. तर इथे साधारण 2 ते 3 मिनिटं जे आहेत ते मी तांदूळ व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. आपल्याला याचा कलर वगैरे अजिबात चेंज करायचा नाही आहे. हे फक्त थोडेसे कुरकुरीत होईपर्यंतच आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तर तांदूळ जे आहेत ते देखील व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. तर हे एका मी ताटामध्ये गार होण्यासाठी साईडला ठेवून देते. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे 1 कप हरभरा डाळ. जर तुमच्याकडे मेजरमेंटचे कप नसतील तर तुम्ही वाटीचा वापर केला तरी देखील चालेल. तर ही डाळ देखील मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून ती सुकवून मगच घेतलेली आहे. तर ही देखील आपण साधारण एक 2 ते 3 मिनिटभर व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत. याचा थोडासा कलर जो आहे तो चेंज होईल आणि याचा खमंग असा वास येईल की मग समजावं की आपली डाळ जी आहे ती व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे. तर आपली डाळ जी आहे ती देखील इथे व्यवस्थित अशी भाजून झाली आहे. तर ही देखील मी एका ताटामध्ये थंड होण्याकरता साईडला ठेवून देते. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे अर्धा कप उडीद डाळ. तर ही देखील त्याच पद्धतीने मी 2 ते 3 पाण्यात स्वच्छ अशी धुवून त्यानंतर ती सुकवून घेतलेली आहे आणि याचा खमंग वास येईपर्यंत आपण ही व्यवस्थित 2 ते 3 मिनिटासाठी भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता डाळीचा जो आहे तो थोडासा कलर चेंज झालेला आहे. तर डाळ जी आहे ती आपली व्यवस्थित अशी भाजल्या गेलेली आहे. तर ही देखील आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि ही थंड होण्याकरता साईडला ठेवून देणार आहोत. तर डाळ जी आहे ती आपण आता काढून घेऊयात.
फक्त हे आपल्याला जेव्हा आपण भाजून घेतो त्यावेळेस सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. तर डाळ जी आहे ती व्यवस्थित अशी भाजून झाली आहे, तर ही मी साईडला काढून ठेवते आहे. त्यानंतर आता इथे मी 1/4 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही जर वाटीने घेणार असाल तर तुम्हाला इथे पाऊण वाटी जी आहे ती मुगाची डाळ घ्यायची आहे. ही देखील व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आणि त्यानंतर ती सुकून मगच आपल्याला याचा वापर करायचा आहे. तर याचा देखील थोडासा कलर चेंज होईल आणि याचा खमंग असा वास येईल. तर ही देखील आपण आता काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी अर्धा कप जे आहे ते पोहे घेतलेले आहेत. आपले जे रोजच्या वापरातले पोहे असतात तर ते मी इथे घेतलेले आहेत आणि हे आपल्याला एक साधारण 1 मिनिटभर जे आहेत ते व्यवस्थित असे परतून घ्यायचे. हे आपल्याला कलर वगैरे याचा काही चेंज करायचा नाही आहे. हे साधारण आपल्याला फक्त मिनिटभरच जे आहे ते व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तर ते इथे परतून झालेत आणि हे देखील मी एका डिशमध्ये काढून घेते. तर आता इथे मी घेतलेला आहे 2 चमचे साबुदाणा. तर इथे मी मेजरमेंटच्या स्पूनचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर मेजरमेंटचा स्पून नसेल तर तुम्ही इथे आपल्या पोह्याच्या चमच्याचा देखील वापर करू शकता. तर तुम्ही पाहू शकता साबुदाणा जो आहे तो व्यवस्थित असा फुललेला आहे, तर तो देखील मी साईडला काढून ठेवला. त्यानंतर इथे मी मेजरमेंट स्पूनच्या सहाय्याने 4 चमचे धने घेतलेले आहेत आणि यामध्ये मी 2 चमचे जे आहेत ते जिरे ॲड करते. तुम्ही इथे पोह्याच्या चमच्याचा वापर करू शकता. तर हे देखील आपण साधारण एक 2 ते 3 मिनिटभर छान खमंग असा वास येईपर्यंत हे व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत आणि हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर याचा वास जो आहे तो खमंग असा येतो आहे. तर इथे मी एका डिशमध्ये काढून घेते. तर हे सर्व जे पदार्थ आहेत हे मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता पोहे जे आहेत ते अतिशय मस्त असे कुरकुरीत देखील भाजले गेलेले आहेत. हे मी सर्व एकाच ताटामध्ये काढून घेतलं होतं. तर आता हे आपण सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि हे आपल्याला चक्कीमधून म्हणजे गिरणीमधून जे आहे ते व्यवस्थित असं बारीक दळून आणायचं आहे. आणि हेच प्रमाण जर तुम्ही वापरलं तर तुमची chakli देखील अतिशय व्यवस्थित खमंग आणि कुरकुरीत देखील होईल. ते अजिबात तेलामध्ये विरघळणार वगैरे देखील नाही. तर तुम्हाला जे प्रमाण आहे ते हेच प्रमाण वापरायचं आहे. तर हे मी आता गिरणीमध्ये दळण्यासाठी ठेवून देणार आहे आणि हे आपल्याला बारीकच दळून आणायचं आहे. तर हे अशा पद्धतीने मी ते गार करून घेतलेलं आहे.
तर हे आता मी गिरणीतून दळून आणते आणि हे तुम्हाला थंड झाल्याच्या नंतरच गिरणीमध्ये दळण्यासाठी ठेवायचं आहे. तर आपले जे जिन्नस होते ते मी दळून आणलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता त्याचं इथे बारीक असं पीठ इथे मी दळून आणलेलं आहे आणि त्याचे मी आता त्यातले 4 वाटी जे आहेत ते पीठ घेते आहे भाजणीचं. पीठ जे आहे ते अतिशय बारीक आहे. तुम्हाला जर सर्व पिठाचा इथे वापर करायचा असेल तर तुम्ही तो देखील करू शकता, पण मी इथे सुरुवातीला 4च वाट्या जे आहेत ते इथे पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी ॲड करणार आहे हवरी किंवा तीळ, तर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे मी साधारण 3.5 चमचे तिळाचा वापर केलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये मी ॲड करणार आहे ओवा, तर इथे मी 2 चमचे जे आहे ते ओवा ॲड करून घेणार आहे यामध्ये. त्यानंतर इथे मी 0.75 चमचा जे आहे ते हळद ॲड करून घेते आहे, कारण हळद जी आहे ते आपल्याला कमी वापरायची आहे. आणि त्यानंतर इथे मी 2 चमचे लाल मिरची पावडर ॲड करून घेते आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून देखील मिरची वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात आणि हे सर्व आपण आता व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपलं पीठ जे आहे हे मी सर्व जिन्नस यामध्ये मिक्स करून घेते. तर तोपर्यंत मी एका तडक्या पॅनमध्ये 4 चमचे जे आहे ते तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि त्याची आपल्याला याला तेलाचं जे मोहन आहे ते आपण यामध्ये ओतून घेणार आहोत. तर इथे मी साधारण आपला पोह्याचा जो चमचा आहे ते 4 चमचे मी तेल घेतलं होतं आणि हे तेल जे आहे कोमट आहे. तर हे आपण आता यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला लगेच यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं नाही आहे, हे आहे असंच पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं होतं. तर हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तेल जर थोडंसं जास्त झालं तर काय होईल की आपली जी chakli आहे ती तेलामध्ये विरघळू शकते किंवा ती तेल जे आहे ते जास्त पिऊ शकते. त्यासाठी तेल जे आहे ते कमी प्रमाणातच वापरावं. मोहन करून घेताना जास्त तेलाचा वापर करू नये. ही देखील टीप तुम्हाला चकलीसाठी उपयोगी पडेल. तर त्यामुळे मोहन बनवताना तेल जे आहे त्याचा वापर जो आहे तो कमीच करावा. त्यानंतर आता पूर्णपणे तेल यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झालं आहे. तर इथे मी 0.75 चमचा हिंग ॲड करून घेते आणि हे देखील पाणी न टाकता व्यवस्थित असं मिक्स करून घेते आहे.
तर हे पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून झाले. तर इथे आपण आता कोमट पाण्याचा वापर करणार आहोत. तर यामध्ये मी थोड्या थोड्या प्रमाणातच कोमट पाणी जे आहे ते ॲड करून घेणार आहे. पाणी हे जास्त गरम नसावं आणि जास्त गारही नसावं. पाणी जे आहे ते व्यवस्थित असं कोमटच असलं पाहिजे. तर इथे मी या पिठाचा व्यवस्थित असा गोळा बनवून घेतला आहे आणि या पद्धतीने जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने तुम्हाला इथे चकलीसाठीचं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पीठ जे आहे ते व्यवस्थित असं भिजल्या गेलेलं आहे. तर याचा मी एक गोळा काढून घेणार आहे आणि हे आपल्याला साच्यामध्ये टाकण्यासाठी याचा मी गोळा इथे बनवून घेते आहे. तर आपला जो चकलीचा साचा असतो तर त्यामध्ये मी हा गोळा ॲड करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी माझ्याकडे जो साचा आहे तो घेतलेला आहे आणि त्याला चकलीची मी इथे खाली प्लेट लावलेली आहे. त्याला साईडने जे आहे आतून ते तेल लावून घेऊयात. यामुळे काय होईल, पीठ जे आहे ते साच्याला चिटकणार नाही. तर हा पूर्ण गोळा यामध्ये टाकून घेऊयात. हा व्यवस्थित असं दाबून घ्यायचा आहे. त्यानंतर याने आपण आता एका डिशवरती व्यवस्थित अशा एकसारख्या चकल्या काढून घेणार आहोत. आणि आपल्याला chakli बनवत असताना साचा जो आहे तो जास्त वरती धरायचा नाही आहे, तो खालीच धरायचा आहे या पद्धतीने. आणि याच पद्धतीने तुम्हाला chakli जी आहे ती व्यवस्थित अशी बनवून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ती किती मोठी बनवायची किंवा त्याची साईज कशी ठेवायची हे तुम्ही स्वतः ठरवू शकता. तर इथे chakli जी आहे ती रेडी झालेली आहे आणि शेवटचं जे मी टोक तोडून घेतलं होतं तर ते याला मी चिटकून घेतलेलं आहे. यामुळे काय होईल, chakli जी आहे ती तेलात टाकल्यानंतर विरघळणार नाही किंवा त्याचे तुकडे होणार नाहीत. म्हणून सगळ्यात शेवटचे जे टोक आहे ते व्यवस्थित असं या चकलीला आपण चिटकून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने एकसारख्या 3 ते 4 चकल्या आपण बनवून घेणार आहोत. एका वेळी कमीत कमी एवढ्या चकल्या बनवाव्यात, कारण काय होतं की त्याचं जास्त वेळ आपण करून ठेवल्या किंवा सर्व जर चकल्याचं आपण काढून ठेवल्या तर त्यानंतर कडक होतील आणि त्या तेलामध्ये टाकल्यानंतर त्याचे तुकडे होऊ शकतात. तर त्यामुळे इथे चकल्या ज्या आहेत जशा लागतील त्याच पद्धतीने इथे 4 ते 5 करून बनवून घ्याव्यात. तर इथे गॅसवर मी तेल तापत ठेवलं होतं आणि गॅस जो आहे तो मी मीडियम फ्लेमवर ठेवला होता. तेल इथे अतिशय कडक नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे तेलात टाकल्यानंतर आपली जी chakli आहे ती कुठेही तुटलेली नाही आहे आणि आपल्याला लगेचच्या लगेच ह्याला पलटी करायचं नाही आहे. थोडीशी जर ही कडक वाटली तुम्हाला तर त्याच वेळेस तुम्हाला याची जी बाजू आहे ती पलटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता याला किती व्यवस्थित असे बुडबुडे येतात आणि ही अजिबात तुटलेली देखील नाही आहे.
तर याच पद्धतीने तुम्हाला देखील लगेच पलटी न करता थोडीशी chakli कडक झाल्याच्या नंतरच ही पलटून घ्यायची आहे. तर ही आहे चकलीसाठीची दुसरी टीप. आणि हे आपल्याला झाऱ्याने जे आहे ते दोन्ही बाजूने व्यवस्थित एक एक मिनिटभर जे आहे ते 3 ते 4 वेळेस व्यवस्थित असं पलटून घेऊन हे आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे. कारण गॅस जो आहे तो मीडियम जर ठेवला तर chakli जी आहे ती खमंग आणि खुसखुशीत होते. गॅसची जी फ्लेम आहे ती खूपच आपण एकदम लो ठेवली तर chakli जी आहे ती तेल पिण्याची शक्यता जास्त असते. आणि शिवाय जर आपण गॅस जो आहे तो मोठ्या फ्लेमवर ठेवला तर यामुळे काय होतं की चकलीचा जो कलर आहे तो थोडासा जळायलासारखा येतो आणि आतून जी आहे ती chakli व्यवस्थित अशी भाजल्या जात नाही किंवा तळल्या जात नाही. त्यामुळे गॅसचा जी फ्लेम आहे ती शक्यतो मीडियमवर ठेवूनच आपल्याला chakli व्यवस्थित अशा पद्धतीने 3 ते 4 वेळेस पलटून घेऊन अशी व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता याचे बुडबुडे जे आहेत ते आता कमी झालेले आहेत. तर आपली chakli जी आहे ती इथे रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त अशी झालेली आहे. याला कलर जो आहे तो देखील अतिशय अप्रतिम आलेला आहे, छान गोल्डन ब्राऊन आलेला आहे. तर आता ह्या चकल्या मी काढून घेते आणि बाकीच्या ज्या पिठाच्या चकल्या आहेत त्या देखील मी इथे बनवून घेते तोपर्यंत. आणि हे एका डिशमध्ये थंड होण्याकरता साईडला ठेवून घेऊयात. तर इथे पूर्ण चकल्या ज्या आहेत त्या माझ्या बनवून झाल्यात आणि ह्या अतिशय एकसारख्या, कुठेही तुटलेल्या नाही आहे, कुठेही याला क्रॅक गेलेला नाही आहे आणि ही तेलामध्ये जास्त तेल देखील पिलेले नाही आहे हिने. तुम्ही पाहू शकता chakli जी आहे ती अतिशय व्यवस्थित आणि कुरकुरीत देखील झालेली आहे आणि टेस्टला देखील तितकीच छान झालेली आहे. तुम्ही जर मी हे जे प्रमाण सांगितले तुम्हाला हेच जर प्रमाण वापरलं तर तुम्हाला मी गॅरंटी देते की याच पद्धतीने तुम्ही जर chakli बनवली तर तुमची chakli देखील अशीच परफेक्ट खमंग आणि कुरकुरीत होईल. तर तुम्हाला आजची माझी diwali स्पेशल ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.